Rupesh styling YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे संडे. सो आज चाललो आहे मी खेळायला, म्हणजे क्रिकेट खेळायला चाललो आहे. खूप दिवसानंतर चाललो आहे. त्यावेळेस म्हणजे पावसातून आम्ही खेळायचो. सो तीच वाईब घेण्यासाठी दिव्यामध्ये एक आहे, सो ग्राउंड आहे, तिथे आम्ही खेळायला चाललो आहे. सो रोहित वगैरे आहे, म्हणजे पोरं वगैरे आहेत. सो त्यांच्याबरोबर आता खेळायला चाललो आहे. सो आता लिफ्टमध्ये आलो आहे आणि बाहेर पाऊस आहे. सो आज भिजायचं आहे. सो हे आपलं लुक आहे आजचं. सो जाऊया, दाखवतो, थोडीशी मजा करूया आणि येऊया. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पाऊस तर खूप पडतोय, पाहू शकता तुम्ही. तरी पण जायचं. आपली गाडी तिकडे लावलेली आहे. काय करू काय करू काय कळत नाही. आत्तापासूनच पाऊस लागतो. जाऊया तरी पण. तर हे बघा, पाऊस पडतोय तरी आपण चाललोय. आपला मोबाईल तर वॉटरप्रूफ आहे. आपली गाडी, गाडी मोबाईल आता कॅरी बॅगमध्ये ठेवूया.
असते ना इथं.
हा आमचा दिप्या आणि हा सागरदा, हा करण.
चष्मा काढून एकदा ये रे मला.
आता इथं आमची मॅचची तयारी चालू आहे. हा विकी, हा हव्या आणि तिकडे रोयादा आणि पंकज आहे. बॉल शोधतायत. आता दीपेशजी बॉल टाकतायत. पाऊस आलाय, पाऊस आता. यस यस, सागरजी यादव खेळत आहेत. White ball. Player Tanaji Malusare यांची ओव्हर आणि हा तिसरा बॉल डॉट. दीपेशजी, ओ दीपेशजी, काय बोलणार आहात? आणि इथे अर्धशतक पूर्ण झालेलं आहे. <laughs>
सुंदर असे आता गोलंदाजी करताना दिसतात ते रुपेशजी मोहिते, बरोबर काय? विकी पवार आम्हाला, अविनाश जाधव 2 बॉल उत्कृष्ट असे काढलेले आहेत. डॉट.
आता करण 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 कसा येतोय तो बघा, म्हणजे बॉल केला होता, हरवला होता. काय बॉल आहे.
आलेला आहे.
हे टाक.
आता मी
हे खेळ रुपया तू माझ्यात, मी सरू रुपया सिद्धू बोला आता आणि करण कोण रुपया बॉलिंग करत, मी बॉलिंग करत, सरू नाही करत, पंख्या करत, पंख्या नाही सॉरी करण करत, करण मी आणि रुपया.
हरवलाय, शोधायला गेलेत आणि आता भेटलाय बॉल. गरज तो आणि रोहित पवार आणि करण पवार आणि करणजी स्ट्राईकला आहेत, पंकजजी ओव्हर टाकतायत आणि हा व्हाईट बॉल. आणि इकडे पाणी साचलेलं आहे, त्यामध्ये जसं की पोरं डबक्यात खेळतायत आणि खेळून दिवसभर जेव्हापासून आम्ही आलोय त्याच्या आधीपासून हे लोक खेळतायत इथे, तरी पण पाहू शकता तुम्ही.
हा, हा.
हा, जिंकलेला आहात तुम्ही, आता काय सांगणार आहात?
हाय. काय म्हणजे आमचा अविनाश जाधव ज्या पद्धतीने खेळला, खूप मस्त खेळला. म्हणजे त्याची जी बॅटिंगची कला आहे, म्हणजे बॅटीला बॉल लागू नाही तर नाही लागू, पण मस्त खेळतो, खूप छान खेळतो. आणि आमचे कॅप्टन असा जो पहिल्या बॉलात ज्यांनी ते विकेट काढलं, हे सगळं श्रेय बुमराह जसा आता श्रेय घेऊन गेला आहे, त्याच प्रकारे आमचे कॅप्टन सागर यादव हे श्रेय घेऊन जात आहेत. परंतु विसरू नका की रोहित शर्मा जसा विराट कोहली खेळला होता तसाच आमचा अविनाश जाधव सुद्धा खेळलेला आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला 30 रनाची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली की आम्ही 30 रन आम्ही जिंकू, 30 रन करूच.
ओके, हा चष्मा घे, हा चष्मा भेटला.
आणि मात्र मस्त.
खाली पण मॅच
आणि त्याच्यानंतर जे प्रशांत पवारांनी आता त्यांनी पण खूप सुंदर अशी गोलंदाजी शेवटची केली. पहिल्या ओव्हरला मार खाल्ला वाईट नो टाकून, परंतु नंतर जे काय केलं मला आवडलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने जे केलेलं आहे, खूप छान केलेलं आहे, आवडलं मला, एकही वाईट नव्हता, एवढंच मी बोलू शकतो.
बस झाला तो. शेवटच्यावर टाकला ना 8 बॉल.
आणि खूप खुश झालो. बस आता फक्त बॉसच्यात दुखत ठीक.
तिथं हे करा.
नको गाडी घेऊ आधी.
खायला आलेला आहे
आधी घर.
आधी गाडी नको घेऊ. ऐक ना, बजेटच्या आधी.
काका, इथं वडापाव काढतायत आता. काका व्हिडिओ युट्यूबला जातो, टाक चालेल ना?
मी आता आले ना बजेटची.
ए आई, युट्यूबला व्हिडिओ. आता आम्ही क्रिकेट खेळून आलोय.
आम्ही
पहिलं जरा कट करून काय मी
आता मित्रांनो, आता आम्ही क्रिकेट खेळून आलोय आणि हे आपले काका आहेत, एकदम चविष्ट बनवतात वडापाव. इकडे आलात ना कधी दातिवली साईडला तर नक्की विजिट करा. मस्त एकदम चवदार असतो वडापाव यांचा.
हो, या एरियाचं नाव काय आहे?
रामनगर दिवा वेतवडा, वेतवडा गाव.
रामनगर वेतवडा गावामध्ये इथे आहेत, जे की काका वडापाव इथे बनवतात. ते एकदम चविष्ट आहे. याच्या आधीही खाल्ला होता आम्ही, तो पाहू शकता. तर आपण गरम गरम वडापाव खाणार आहे. आणि बघा हे लोकेशन आहे इथले. तू सोडायला जाणार घरपर्यंत.
गाडी मोबाईल घ्यायला,
येस, वडापाव आलेला आहे.
संडेला इन्सेंटिव्ह जास्त आहे. तर 1 ते 10 तारखेपर्यंत सुट्टी कधीच नाही.
व्हिडिओ तुमचा गेला.
रुपयान पण माझ्याकडे बघ. बोल ना.
कसा आहे वडापाव?
विके विके नाही रुपया.
टेस्टी आहे. मी रोज संध्याकाळच्या इथे जातो दातिवलीला, 4-5 वेळा तर आलोय.
हा ओके.
किती म्हणतो उठा, आमचे एका पोराचे आयबँक काढा, आम्ही गप ऐकणार का?
आता आम्ही जेवायला आलेला आहे.
कारण आम्ही तुमच्यापेक्षा लहान आहोत ना, कोण आम्ही ऐकणार? मला पण नको जेवायला. चपाती नको मला.
ए तू जेवतोस काय रे? खावत है खाना नाही.
दर्शनी माझा थोबडा नाही बघत आता. दादाला दाखवू नको आता.
त्याला दाखवतो दादा बोलतो त्यांना. म्हणून मी कधीच फास्ट चालवत नाही, नॉर्मल. कोण? अरे पण त्या म्हैशीला.